और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आगामी महापालिका निवडणुकीची चाहूल लागताच कल्याण डोंबिवली राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. विरोधी पक्षातील प्रभावशाली नेते आणि पदाधिकाऱ्यांसह एकमेकांच्या पक्षातील बड्या नेत्यांनाही आपल्या गटात आणण्यासाठी भाजप आणि शिवसेनेमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. या घडामोडीत आज आणखी एक महत्त्वाची भर पडली. शिवसेनेचे तालुका प्रमुख महेश पाटील यांनी आज परत भाजपामध्ये घरवापसी केली. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत महेश पाटील यांनी हा भाजप प्रवेश केलाय. कल्याण डोंबिवलीत आज सकाळपासूनच भाजपामध्ये इनकमिंगचा धडाका सुरू आहे. आज सकाळी शिवसेनेतील युवा पदाधिकारी अनमोल म्हात्रे यांनी आपल्या समर्थकांसह प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये दाखल झाले. त्याला अवघे काही तासही उलटत नाही तोच भाजपाने आपल्या महायुतीत मित्रपक्ष शिवसेनेला आणखी एक धक्का दिला. कल्याण ग्रामीण भागातील मोठे प्रस्थ आणि पूर्वश्रमीचे भाजप पदाधिकारी महेश पाटील यांनी आज परत भाजपामध्ये प्रवेश करत एकच खळबळ उडवून दिली आहे. त्यांच्यासह माजी नगरसेविका डॉक्टर सुनीता पाटील, सायली विचारे, माजी परिवहन सदस्य संजय राणे, संजय विचारे यांनी आपल्या समर्थकांसह भाजपामध्ये प्रवेश केलाय. तर मला व माझ्या मुलाला मारण्याची सुपारी देणारा मोक्काचा आरोपी कुणाल पाटील याला मोक्कामधून क्लीन चिट दिली आहे. आमच्या पक्षातील नेते मंडळी कुणाल पाटील याला सपोर्ट करत असल्यानं मी 2 दिवसापासून दडपणामध्ये होतो. श्रीकांत शिंदे यांना सांगितलं होतं की कुणाल पाटील हा फिरतोय आणि त्यांचे काका वंडार पाटील यांनी माझ्या मुलाला आणि मला मारण्याची धमकी दिली होती. त्यावर पक्षाकडून मला काही समाधानकारक मदत मिळाली नाही. मात्र आमच्या पक्षातले लोक त्यांना सपोर्ट करतायत म्हणून आज भाजपामध्ये प्रवेश केला असल्याचं महेश पाटील यांनी सांगितलंय.
मी सांगितलेलं आहे पूर्वीच की मी एकनिष्ठपणे अनेक वर्षापासून माननीय श्रीकांत शिंदे साहेब असतील, माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी एकनिष्ठपणे काम करत होतो. परंतु मागील काही महिन्यापासून आमचे जे विरोधक आहेत त्यांना मोठं करण्याचं काम पक्षातूनच होत होतं. आमच्या पक्षातील काही नेते त्यांना सपोर्ट करत होते आणि 2 दिवसापूर्वीच मला कळालं की मोक्याचा आरोपी कुणाल पाटील याला क्लीन चिट देण्याचं काम करण्यात आलेलं आहे. तर मी वरिष्ठांना त्या संदर्भात भेटलो की तुम्ही त्याला क्लीन चिट दिली, आता जो माझ्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केला, मला मारण्याचा त्यांनी सुपारी दिली, त्या वंडार पाटीलला तुम्ही कधी अरेस्ट करणार? तर त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की आम्ही त्यांना अटक करू शकत नाही, आमच्यावरती खूप प्रेशर आहे. मी सांगितलं कोणाचं प्रेशर ते तर सांगा. मग त्यांनी सांगितलं की तुमच्याच नेत्यांचं आम्हाला खूप प्रेशर आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना अटक करू शकत नाही. मग त्यामुळे मी अतिशय दडपणाखाली होतो 2 दिवसापासून आणि मग मी काल शेवटी निर्णय घेतला, मी रविदादांशी चर्चा केली आणि मग इथे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तर समजूत काढण्याचा आता कोणाला कळालंच नाही की मी जातोय म्हणून, त्याच्यामुळे काय समजूत घालण्याचा प्रश्न नाही.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.